Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण 1 वाटी बेसन पिठापासून 1 किलोपेक्षाही जास्त जाळीदार मैसूरपाक घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा करायचा हे बघतोय. मैसूरपाक करायला सोपा आहे. आपण परफेक्ट प्रमाण आणि काही टिप्स लक्षात ठेवल्या तर घरच्या घरी असा मस्त जाळीदार आणि तोंडात टाकताच विरघळणारा मैसूरपाक तुम्हीसुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये करू शकता, ही माझी खात्री आहे. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला आपल्याला 1 वाटी मोजून बेसन पीठ घ्यायचे. बेसन पीठ घेण्या अगोदर आपल्याला बारीक चाळणीने चाळून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये जर काही गाठी असतील तर त्या मोडल्या जातील. आता हे बेसन पीठ बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्येच आपल्याला छोटी अर्धी पळी तेल टाकायचे आणि हे तेल आता बेसन पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचे. बेसन पिठाला आपल्याला तेल लावताना गरम तेलाचा वापर करायचा नाही, इथे नॉर्मल तेलच आपल्याला वापरायचं आहे. आता इथे मी केक टीन घेतलेला आहे, कारण यामध्ये मला मैसूरपाक सेट करायचा आहे. पण तुमच्याकडे जर असा केक टीन नसेल तर तुम्ही याच्याऐवजी पातेल्यामध्ये हा मैसूरपाक सेट करू शकता किंवा ताटामध्ये सुद्धा मैसूरपाक सेट करू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकून हे तूप संपूर्ण केक टीनला लावून घ्यायचं आहे. ही छोटीशी तयारी आपल्याला मैसूरपाक बनवायला घ्यायच्या अगोदरच करून ठेवायची आहे, कारण नंतर आपल्याकडे अजिबात वेळ राहत नाही. आता गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये 2 वाटी तेल घालायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे तुपाचा देखील वापर करू शकता. आणि ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतले त्याच वाटीचा सर्व साहित्य मोजण्यासाठी वापर करायचा आहे, म्हणजे प्रमाण बिघडत नाही. आता 1 चमचा यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे आणि हे तेल आपल्याला आता कमी गॅसवरती कडकडीत गरम करायला ठेवून द्यायचं आहे. आता लगेच दुसऱ्या शेगडीवरती मोठी आणि जाड बुडाची कढई ठेवून त्यामध्ये 2 वाटी साखर टाकायची आहे. 1 वाटी बेसन पिठासाठी 2 वाटी साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. आता यामध्ये 1 वाटी पाणी टाकायचं आहे आणि गॅस चालू करून या साखरेचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. साखर विरघळेपर्यंत सुरुवातीला गॅस फुल ठेवला तरीसुद्धा चालेल. इथे तुम्ही पाहू शकता साखर यामधली पूर्ण विरघळली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि याला सतत ढवळत राहून याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, 3 ते 4 मिनिटांमध्ये एक तारी पाक तयार होतो. इथे तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा पाक आपला मस्त दाटसर झाला आहे. आता परफेक्ट एक तारी पाक तयार झाला की नाही हे कसं ओळखायचं, तर चमच्यामध्ये पाक घेऊन असा सोडून पाहायचा, तर थेंब पडताना त्याची तार तयार होताना दिसते, तेव्हा समजायचं परफेक्ट आपला पाक तयार झाला आहे. हे कळत नसेल तर दुसरी देखील पद्धत सांगणार आहे. असा बोटावरती थोडासा पाक घेऊन त्याची तार बनते का हे पाहायचं, तर पहा याची चांगली अशी तार तयार होते.
पाक कच्चा राहिला तर तुमचा मैसूर पाक मऊ होईल, त्याला जाळी पडणार नाही आणि पाक खूप जास्त यापेक्षा कडक झाला तर मैसूर पाकसुद्धा कडक होईल, तोंडात टाकता विरघळणार नाही. त्यासाठी पाक परफेक्ट येणं खूप गरजेचं आहे. तर इथे आपला परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे, पाहू शकता याची तार तयार होते. असाच पाक आपल्याला हवा आहे. आता लगेच गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि त्यामध्ये आपण तेल लावून बेसन पीठ जे बाजूला ठेवलं होतं ते लगेच यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला या पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे. खूप वेळ लावला तर याच्यामध्ये गाठी होऊ शकतात. गाठी न होऊ देता आपल्याला या पाकामध्ये हे पीठ अगदी छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर पीठ पहा पाकामध्ये मस्त एकजीव झालेलं आहे, म्हणजेच मिक्स झालेलं आहे आणि याच्या अजिबात मी गाठीसुद्धा होऊ दिल्या नाहीत. अशाच प्रकारे आपल्याला पाकामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण फ्लेम लो केली होती ती इथे थोडीशी वाढवायची आहे आणि या पिठाला असं सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून पीठ खाली लागणार नाही आणि चांगलं शिजेलही. 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पीठ आपलं चांगलं शिजायला लागलं आहे आणि त्यावरती छान बबल्स येताना दिसत आहेत. असं पीठ तयार झालं की समजायचं यामध्ये आपल्याला तेल टाकायची वेळ झालेली आहे. तर लगेच यामध्ये आता 1 चमचा आपल्याला कडकडीत गरम झालेलं तेल टाकून घ्यायचं आहे आणि लगेच आता या तेलाला या पिठामध्ये चांगलं मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता तेल घातल्यानंतर या पिठाला खूप छान जाळी तयार झाली आहे. आता आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, मीडियम ठेवला तरी चालेल पण खूप जास्त मोठा करायचा नाही आणि सतत हलवून हा मैसूर पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तेल पिठामध्ये चांगलं एकजीव झालं की परत आपल्याला लगेच 1 चमचा तेल यामध्ये टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण ज्या शेगडीवरती तेल ठेवलं आहे तो गॅस आपल्याला आता कमी ठेवायचा आहे, कारण तेल यापेक्षा जास्त गरम व्हायला नको, नाहीतर आपला मैसूर पाक लगेच जळायला लागेल. या स्टेजला जर तुम्हाला यामध्ये एखादा फ्लेवर ॲड करायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, जसं की आवडीनुसार इसेन्स टाकू शकता किंवा इलायची पूड देखील यामध्ये टाकू शकता. आणि याचा रंग तुम्हाला खूप पिवळा आवडत असेल तर यामध्ये तुम्ही खाण्याचा पिवळा जो फूड कलर असतो तो देखील यामध्ये ॲड करू शकता. पण मी यामध्ये फूड कलर किंवा फ्लेवर काहीच टाकणार नाही, कारण हा मैसूर पाक तयार झाल्यानंतर याला रंगही खूप सुरेख येतो आणि हा चवीलासुद्धा तितकाच अप्रतिम लागतो. तुम्हाला माझी आजची recipe थोडी जरी आवडत असेल तर recipe ला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन recipe चं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर तुम्ही पाहू शकता पीठ आपलं मस्त जाळीदार आणि हलकं झालं आहे, खूप छान आपलं हे पीठ फुलून आलेलं आहे आणि पिठाचा रंगही हळूहळू बदलायला लागला आहे. पीठ भाजत आलं की किचनमध्ये आपला मस्त सुगंध पसरतो.
मैसूरपाक आपला परफेक्ट झाला हे कसं ओळखायचं? मैसूरपाक झाल्यानंतर पीठ पहा असं खूप हलकं जाळीदार होतं आणि मस्त फुलून येतं आणि पीठ मिक्स केल्यानंतर कढईला देखील सोडतं आणि तेलही यातून सुटायला लागतं, तेव्हा समजायचं आपला मैसूरपाक परफेक्ट झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता याला काय सुंदर जाळी आलेली आहे, याचा रंगही चेंज झाला आहे. आता मात्र गॅस आपल्याला लो करायचा आहे आणि शिल्लक राहिलेलं जे तेल आहे ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही पाहतच असाल पीठ आपलं मस्त कढईला सोडतं आहे, खूप हलकं झालेलं आहे आणि याला जाळी तर खूपच अप्रतिम आली आहे. आता संपूर्ण तेल मी इथे टाकून घेतलं आहे. सुरुवातीला तेल मी कढईमध्ये घेतलं होतं, पण नंतर मला लक्षात आलं की मला कढईने अशी ओतता येणार नाही, म्हणून मी पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि नंतर यामध्ये ॲड केलं. आता तेल आपलं चांगलं मिक्स झालं आहे आणि मैसूर पाकसुद्धा तयार झाला आहे. आता ही प्रोसेस आपल्याला पुढची पटकन करायची आहे. गॅस लगेच बंद करायचा आहे आणि हे मिश्रण केक टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता काय सुंदर याला जाळी आली, अप्रतिम आपला हा मैसूर पाक दिसतोय. प्रोसेस थोडी आपल्याला फास्ट करायची आहे, नाहीतर ज्या ठिकाणी तुमचा मैसूर पाक आहे तेथे तो सेट व्हायला लागतो. आता चमच्याने वरच्या बाजूला आपल्याला थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आहे. तसं तर गरज नाही, पण वाटत असेल तर करायचं आहे, पण खूप जास्त याला प्रेस करायचं नाही, नाहीतर याची जाळी आहे ती मोडून जाईल. आता हा मैसूर पाक आपल्याला 15 ते 20 मिनिटे सेट होण्यासाठी असा साईडला ठेवून द्यायचा आहे. आता मैसूर पाक आपला 15 मिनिटानंतर थोडा सेट झाला आहे, तर याला आपल्याला अशा प्रकारे कट देऊन घ्यायचे, कारण खूप जास्त वेळ आपण याला सेट होऊ दिलं तर नंतर आपल्याला याला कट करता येणार नाही. टीन खूप गरम आहे, त्यासाठी कपडा घ्यायचा आहे आणि त्याने टीनला पकडून ठेवायचा आहे आणि नंतर अशा प्रकारे मैसूर पाक कट करून घ्यायचा आहे. मैसूर पाक आपण असा भांड्यात काढून घेतल्यानंतर सुद्धा याची cooking प्रोसेस आहे ती चालूच राहते. जोपर्यंत हा थंड होत नाही तोपर्यंत याची प्रोसेस चालू राहते आणि मग या मैसूर पाकला आतमध्ये खूप सुंदर असा रंग येतो. मार्केटमध्ये ज्याप्रमाणे मैसूर पाक असतो अगदी तसाच हा मैसूर पाक तयार होतो. मी तर म्हणेन की त्यापेक्षासुद्धा भारी हा मैसूर पाक तयार होतो. आता मैसूर पाक कट करून झाल्यानंतर परत हा आपल्याला पूर्णपणे थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे आणि नंतरच मैसूर पाक टीनच्या बाहेर काढायचा आहे. गरम असताना तुम्ही हा मैसूर पाक काढला तर तो लगेच तुटेल. आता हा मैसूर पाक आपण पूर्ण थंड झाल्यानंतरच भेटूयात. 2 तासानंतर तुम्ही पाहू शकता मैसूर पाक मी टीनच्या बाहेर काढून घेतला आहे आणि खूप सुंदर सुरेख असा हा मैसूर पाक तयार झालेला आहे. 1 वाटी बेसन पिठापासून आपण 1 किलोच्याही वर मैसूर पाक तयार केलेला आहे, ते सुद्धा खूप सोप्या पद्धतीने. आणि याला रंग पहा काय सुरेख आला आहे, मार्केटसारखाच हा मैसूर पाक तयार झाला आहे. आणि आतमध्ये जाळी तर तुम्ही पाहू शकता अप्रतिम याला जाळी पडलेली आहे.
असा मस्त जाळीदार मैसूरपाक असेल तर हा मैसूरपाक तोंडात टाकताच का नाही विरघळणार, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर मैसूरपाक तयार झाला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा सोप्या पद्धतीने मैसूरपाक ट्राय करून पहा आणि recipe तुम्हाला आवडली असेल तर recipe ला लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा recipe सह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.